वाढदिवसावर अवांतर खर्च टाळत भाजपाचे जिल्हा सरचिटणीस क्षितिज जाधव यांनी आपल्या मुलाचा वाढदिवस वृद्धाश्रमातील वृद्धांसोबत साजरा केला. क्षितिज जाधव यांचा मुलगा ध्रुव यांचा आज वाढदिवस आहे. या अनुषंगाने शनिवारी गजानन महाराज मंदिर परिसरातील संध्या छाया वृद्धाश्रमात अन्नदान करण्यात आले. भाजपा महानगर चिटणीस क्षितिज जाधव यांचा मुलगा ध्रुवीज क्षितिज जाधव यांचा वाढदिवसानिमित्त संध्याछाया वृद्धाश्रम येथे अन्नदान करून खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी क्षितिज जाधव यांच्या कार्याचा आढावा घेत त्यांच्या दिनदर्शिका प्रकाशन करण्यात आले. यावेळी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, भाजपा प्रदेश समन्वयक प्रवीण साले, उत्तर विधानसभा प्रमुख मिलिंद देशमुख, भाजपा व्यापारी आघाडीचे प्रदेश सरचिटणीस मोहनसिंग तोर, अनिल बोरगावकर, बालाजी सूर्यवंशी, साहेबराव गायकवाड, उमेश दिघे, आनंद पावडे, वृद्धाश्रमाच्या सचिव सुरेखा पाटणी, उपाध्यक्ष अशोक तेरकर, बाळासाहेब देसाई, शिवा नागरगोजे, गौरव पाटील, प्रताप पावडे, प्रफुल्ल कांबळे, विजय जाधव, संघकिरण कदम सरपाते, गोविंद किरकन, विक्की चव्हाण, सादिक शेख, निखिल हटकर, मोनू पुंडगे, लकी हटकर, बोधिसत्व गच्चे, गौरव थोरात, यशोदास निखाते, सौरभ कदम, मोहन कांबळे, सोनू नेरळकर, सचिन कपाळे, सुरेखा पाटणी यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
आज माझ्या मुलाचा ध्रुवीज याचा पाचवा वाढदिवस होता. तर आज दरवर्षीप्रमाणे विविध सामाजिक उपक्रम आम्ही घेतो. यावर्षी काय वृद्धाश्रम येथे अन्नदान व मिठाई वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला, व्यर्थ खर्च टाळून. लोकप्रिय खासदार, माझे मार्गदर्शक आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या हस्ते आज दिनदर्शिकेचं उद्घाटन करण्यात लोकार्पण सोहळा पार पडला.